नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास चिंच खजुराची चटणी दाखवत आहे. आता मी हे चिंच कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतले आहे. आता गार झालं आहे. एक वाटी चिंच घेणे आणि एक वाटी मी खजूर कुकरला बारीक करून मिक्सरमधून काढून गाळणीतून गाळून घेतलं आहे. एक वाटी खजूर, एक वाटी चिंच, एक वाटी गूळ घेणे, बडीशोप, काळे मिरे, परत जिरे भाजून बारीक करून घेणे आणि गरम मसाला घेणे आणि लाल तिखट, मीठ आणि थोडंसं चाट मसाला घालणे. आता आपण प्रथम हे चिंच मी मिक्सरमधून काढून घेणार आहे. वरचं पाणी तुम्ही काढून नंतर घालणे. कुकरमध्ये एक शिट्टी केल्यामुळे अगदी एकजीव होतं आणि झटपट चटणी होऊ शकते. आता तुम्ही पाहू शकता चिंचसुद्धा एक जीव झालं आहे. त्यात हे पाणी घालणे. आता आपण हे खजुराची चटणी ह्यात काढून घेत आहोत. एक वाटी खजूर बारीक करून गाळणीतून काढून घेणे. खजूर घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. आता आपण हे चिंच अगदी बारीक एकजीव झालं आहे. आता तुम्ही पाहू शकता अगदी लोण्यासारखं खाली ते पडतं. मधले काड्या ते नसलं वर चाळणीच्या वर राहू शकतं.
आता आपली चिंच गाळून फक्त चोथा एवढाच निघाला आहे. तुम्ही तांब्याचं भांडं, तांब्याची ताट घासू शकता ह्या चिंचेमुळं. आणि आता तुम्ही पाहू शकता गाळणीतून अगदी एकजीव झालं आहे. आता आपण हे गॅसवर आटवून घेणे. कुकरमध्ये एक शिट्टी केल्यामुळे चिंच वाया जात नसते. अगदी सगळी चिंच गाळून घेऊ शकता तुम्ही. अशा टाईपमध्ये तुम्ही पाहू शकता. आता उकळी येऊ देणे चांगलं. त्यातच आपण एक खजूरसुद्धा घालत आहोत. बारीक केलेला खजूर ह्यातच घालणे. याला छान एक 20 मिनिट शिजवून घेणे. तोपर्यंत आपण बडीशोप, काळी मिरी भाजून पावडर केली आहे ते घालणे. 1 चमचा बडीशोप, 5 ते 6 काळी मिरी बारीक वाटून घेणे. परत जिरा पावडर भाजून, जिरे भाजून बारीक पावडर करून घेणे. आणि गरम मसाला थोडा घालणे. गरम मसाल्यात हे सगळेच पदार्थ असतात. 1 चमचा गरम मसाला घालू शकता, त्याला छान चव येते.
चवीपुरतं मीठ घालणे. तुम्ही सैंधव मीठ घालू शकता, साधं मीठ घालू शकता. गूळ सगळ्यात शेवटी घालणे. चिंच छान उकळल्यानंतरच मग गूळ घालणे. आधी गूळ घातलं की मग करपतं, चिंच कच्ची राहते, त्यामुळं गूळ सगळ्यात शेवटी घालणे. आता मी अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. 10 मिनिटं छान उकळल्यानंतरच मग गूळ घालणे. आधी गूळ घातलं की मग ते करपतं, कलर काळं येतं, त्यामुळं खजूर चिंच अगदी एकजीव करून 10 मिनिट उकळून घेणे. तुम्ही पाहू शकता. आता खजूर आणि चिंच, चाट मसाला, गरम मसाला, तिखट, मीठ, बडीशोप, काळी मिरी, धन्या जिऱ्याची पावडर, सुंठ हे सगळं छान शिजलं आहे. आता मी सगळ्यात शेवटी गूळ घालत आहे, कारण गूळ घातल्यामुळे त्याचा पाक तयार होतं आणि करपायला लागतं, म्हणून सगळ्यात शेवटी गूळ घालणे. आणि एक अर्धा चमचा हिंगसुद्धा तुम्हाला आवडत असलं तर हिंग घालणे. हिंगामुळं त्याला खूप छान चव येते आणि चटणी खूप चविष्ट लागते. आधी गूळ घातलं की मग ते कडक पट्टी तयार होते, त्यामुळं मी गूळ सगळ्यात शेवटी घालत आहे. तुम्ही पाहू शकता. गूळ घातल्यानंतर एक 5 मिनिट बारीक गॅसवर हलवून घेणे.
त्यात गूळ एकजीव झालं की मग नंतर गॅस बंद करू शकता तुम्ही. आता आपलं गूळ एकदम वितळलं आहे. मी आता गॅस बंद करत आहे. थोडं गार झाल्यानंतर मग सर्व करणे. आता आपली चटणी तयार आहे. गूळ, खजूर, चिंच, परत गरम मसाला, हिंग, बडीशोप, जिरे भाजून पावडर केलेले, 3 ते 4 काळे मिरी, परत धनिया पावडर, चाट मसाला, मीठ, मिरची हे सगळं घालून तयार केलेली चटणी आहे. कुकरमध्ये एक शिट्टी केल्यामुळे ताबडतोब ही चटणी तयार होऊ शकते आणि झटपट होऊ शकते. तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, ब्रेडला लावून खाऊ शकता, भेळमध्ये घालू शकता, पाणीपुरीमध्ये घालू शकता, परत सँडविचमध्ये घालू शकता, शेवपुरीवर घालू शकता. अगदी खूपच चविष्ट चटणी झाली आहे. आता बाजारात नवीन चिंच येत आहे. तुम्ही सुद्धा घरच्या घरी ही चटणी करू शकता. 6 महिने ही चटणी टिकू शकते. अगदी मुलांना सुद्धा आंबट, गोड, तिखट ही चटणी खूपच आवडते. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.